Hello everyone, this is Dkumar and I welcome you all on this YouTube channel that is called Dkumar Sir. सर्वप्रथम आपणा सर्वांना महाशिवरात्रीच्या हात जोडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, बरेचसे पुस्तक वाचले, बरेचसे व्हिडिओज बघितले, घरी खूप प्रॅक्टिस करतोय, पण इंग्रजी बोलता येत नाही आहे. आपल्याला प्रमोशन आपलं प्रमोशन थांबलं आहे किंवा जॉब मिळत नाही आहे किंवा आपले क्लासेस सुरू करायचे, क्लासमध्ये किंवा वर्गामध्ये आपल्याला प्र इंग्लिशमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे, आपल्याला बोर्डाचे एक्झाम वगैरे द्यायची, पण इंग्लिश आपली अडचण आहे. असे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. काहींना परदेशात फिरायला किंवा प्रवासासाठी किंवा मग एज्युकेशनसाठी जायचं आहे, पण इंग्लिश आपली प्रॉब्लेम आहे. तर या सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊन आलेलो आहे मी तुमच्यासमोर. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, इंग्रजी शिकण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं तर प्रॅक्टिस करावी लागते. मुळात ग्रामर तर आपल्याला शिकायचं असतं, पण ते शिकल्यानंतर बी खूप जणांचा हा एक प्रॉब्लेम आहे की इंग्रजी बोलता नाही येत. मग घरी प्रॅक्टिस करतो त्यावेळेस आपल्याला अडचण काय येते, एक म्हणजे आपण जे बोलतोय ते बरोबर बोलतोय का हे कोणी सांगणारं न नसतं. दुसरं म्हणजे आपण हे वाक्य कोणत्या प्रकारे बनवू, एखादं वाक्य बनवायची वेळ आली आपण ब्लँक होऊन जातो, काही सुचत नाही, कसं बनवायचं हे वाक्य, हे प्रॉब्लेम येतात. तर त्यासाठी रामबाण इलाज म्हणून मी एक नवीन माझी ऑनलाईन बॅच घेऊन आलेलो आहे. पुढची बॅच नंबर थर्टी टू. यामध्ये ऑनलाईन मी लाईव्ह असतो तुमच्यासमोर आणि तुम्हाला बोलण्यासाठी प्रोत्साहित पण करतो, तुमचं काय काय चुकतं बोलताना ते पण सांगतो, काय काय गोष्टी तुम्ही विसरून जाताय ते पण सांगतो, आणि कोणतं वाक्य कोणत्या प्रकारे बनवायचं, कोणत्या वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे वापरायचा, हे सारे प्रॉब्लेम मी समोर बसून सॉल्व्ह करत असतो. म्हणून ही बॅच आणि शेवटची संधी सोडू नका. खूप छान प्रकारे तुमची इंग्लिशची प्रगती देखील यामध्ये होते. तर ही बॅच कशी घेतली जाईल ह्याबद्दल मी संपूर्ण डिटेल माहिती देतोय. पुढील पाच सात मिनटं तुम्ही नक्की काढा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तुमची लाईफ चेंज होऊन जाईल. आणि इंग्लिशचा जो प्रॉब्लेम आहे, तुमचं प्रमोशन आहे, जॉब आहे किंवा तुमचे स्वतःचे क्लासेस आहेत ते सुरू करायला तुम्ही नक्की त्यासाठी तयार होऊन जाल. तर यामध्ये इंग्रजी शिकण्यासाठी तुमच्यातून मी जवळपास तीस बत्तीस विद्यार्थी घेतो, जास्त घेत नाही, कारण मला प्रत्येकाशी कॉन्व्हर्सेशन करायचं असतं, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतात समोर बसून. त्यामुळे शंभर विद्यार्थी घेऊन प्रत्येकाचा प्रॉब्लेम सुटणार नाही, त्यामुळे मी लिमिटेड विद्यार्थी घेतो, साधारण तीस विद्यार्थी एका बॅचमध्ये. तर येणाऱ्या एक फेब्रुवारीला मी सकाळची एक बॅच सुरू करतोय नऊ वाजेच्या आसपास, नऊ ते दहा, आणि दुपारी एक बॅच सुरू करतोय जवळपास अडीच ते साडेतीनच्या दरम्यान. थोडंफार मागे पुढे बॅच होऊ शकता, एक अर्धा तास मागे पुढे होऊ शकतं, ते आपण विद्यार्थ्यांचं रेफरन्स घेऊन प्रिफरन्स घेऊन त्यानुसार आपण ठरवणार आहोत. पण हा जो टाईम आहे हा जवळपास राहील याच्या आसपास. तर ह्यामध्ये मी तीस विद्यार्थी एका बॅचमध्ये साधारण घेणार. पण ह्यावेळेस हा जो आठ दहा हजार रुपयाचा कोर्स असतो जवळपास, लाईव्ह बसून एक व्यक्ती तुम्हाला प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतोय, खूप बोलावं लागतं, जवळपास एक एक तास बडबड करावी लागते, प्रत्येकाचे प्रॉब्लेम समजून घेणं, त्यानुसार त्यांना मार्ग दाखवणं, त्यांचे जे बी प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करणं, कधी कधी काहीच सुचत नाही, काहीच बोलत नाही, त्यांना बोलतं करणं, त्यांना काही गोष्टी येत नाही की त्या समजून देणं, काही गोष्टी ते विसरून गेले ते सुद्धा त्यांना सांगणं आणि ते ब्लँक झाले, काहीच बोलत नाही, कसं वाक्य बनवू, तर ते देखील त्यांना सांगावं लागतं. ह्या गोष्टी खूप डीपमध्ये जाऊन समजून द्याव्या लागतात लाईव्ह समोर बसून. त्यामुळे हा कोर्स जवळपास आठ दहा हजार रुपयामध्ये जातो, तरी पण बरेच लोक आठ दहा हजार रुपये घेऊनसुद्धा समोर बसून प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व करत नाही, परंतु मी समोर बसतो आणि प्रत्येकाचे प्रॉब्लेम समजून घेतो, त्यानुसार सॉल्व करून देतो. म्हणून तरी हा आठ दहा हजार रुपयाचा कोर्स ह्या वेळेस सत्तर टक्के डिस्काउंट म्हणजे फक्त तीन हजार रुपयाला तुमच्यासाठी आणलेला आहे. परत परत अशी संधी येणार नाही. Advance spoken English live course आहे हा. यामध्ये तुमचे प्रॉब्लेम सॉल्व तर केले जातात, बोलतं केलं जातं, प्रॅक्टिस करून करून तुम्हाला इंग्रजी बोलता यायला लागते. ह्या गोष्टी घरी तुमच्याकडून होणार नाही. खूप साऱ्या लोकांचं मी बघितलं, काहींनी इतर कोर्सेस पण करून पाहिले, त्यांच्याकडून सुद्धा झालं नाही. यामध्ये एक ई बुक पण देतो मी, जो की आता इंग्लिश डिक्शनरीमध्ये लाखो शब्द असतात, एवढे शब्द पाठांतर करणं आपल्याला शक्य पण होत नाही. एवढे शब्द तुम्ही पाठांतर करणार तरी कसं? तर त्यासाठी मी दहा वर्षापासून इंग्रजी शिकवतोय, बारा वर्षापासून जवळपास, आणि दहा वर्षापासून रिसर्च करत आलेलो आहे की इंग्रजी बोलण्यासाठी आवश्यक शब्द कोणते आहेत, ते शब्द सोबत काही वर्ब्स जे इंग्रजी बोलायला रोज काम येतात असे वर्ब्स, त्यांचं दुसरं तिसरं रूप आणि इतर शब्द जे ॲडजेक्टिव्ह असतात, ॲडव्हर्ब असतात, इंग्रजी बोलायला ज्यांचा रेग्युलर वापर होतो असे बरेचसे चार हजार शब्द आणि त्यांचा मराठी अर्थ पण ह्या ई बुकमध्ये मी दिलेला आहे. ते तुम्हाला पी डी एफच्या माध्यमातून तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा Telegram नंबरवर दिलं जातं, ज्यामुळे इंग्रजी शिकायला सोपी जाते. काही फॉर्म्युल्यांचे चार्ट्स बनवून दिलेले आहे, जे की पाहिल्यानंतर तुमचे जवळपास बऱ्याच गोष्टी ऑटोमॅटिक पाठ होऊन जातं, एंटरटेनिंग होऊन जातं आणि इंग्रजी शिकणं अधिक सोपं होऊन जातं. या गोष्टी यामध्ये असतात. सोबत मी लाईव्ह तर तुमच्याकडून असतो, परंतु लाईव्ह येण्यापूर्वी तुम्हाला पन्नास लेसन दिले जातात. ते पन्नास लेसन स्टेप बाय स्टेप त्यामध्ये प्रत्येक गोष्ट बारकाईने शिकवलेली असते, जे की इंग्रजी बोलण्यासाठी आवश्यक असतात. त्या गोष्टी तुम्हाला दिल्या जातात. पहिले एक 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 लेसन दिलं जातं, ते तुम्हाला कंप्लीट करायचं असतं, तुमचे नोट्स बनवायचे असतात. मध्ये काही पण अडचण आली तर मी तुमच्यासोबत एनी टाईम असतो, त्यामुळे हँड होल्डिंग करत करत मी तुम्हाला घेऊन जातो आणि शेवटी अशी वेळ येते की इंग्रजी तुम्हाला बोलताच येते. हा जो कोर्स आहे परत परत येणार नाही ह्या प्राईसमध्ये. आज महाशिवरात्री पण आहे आणि माझा वाढदिवस पण आहे, त्यानिमित्ताने मी सत्तर टक्के डिस्काउंट आणलेलं आहे. इथून मागे पण मी बॅचेस घेतले आहे, तीस बॅचेसपर्यंत तुम्ही पाहिलं असेल. हाच कोर्स मी पाच हजार रुपयाला द्यायचो, परंतु ह्यावेळेस फक्त तीन हजार रुपये तुम्हाला वन टाईम भरायचे आणि पूर्ण कोर्स यामध्ये येऊन जातो. जवळपास चार महिने हा कोर्स चालतो. पहिले दोन महिने व्हिडिओ लेसन्स वगैरे करून तुमच्याकडून सगळा काही अभ्यास करून घेतला जातो आणि मग पुढचे दोन महिने फक्त लाईव्ह प्रॅक्टिसच असते आपली, ज्यामध्ये तुमचं ट्रान्सलेशन घेतलं जातं, कॉन्व्हर्सेशन घेतलं जातं, प्रेझेंटेशन घेतलं जातं, स्टोरी टेलिंग असते, डिबेट असते, ज्यामध्ये एकमेकांना विरोध कसा करायचा इंग्लिशमधून, चॅटिंग असते शेवटी, ज्यामध्ये आपण इंग्लिशमध्ये नुसता गप्पा मारतो, एकमेकांशी गप्पा मारायच्या. ह्या गोष्टी आल्या म्हणजे इंग्रजी तुम्हाला यायला लागली. आणि इंग्रजी आलीच म्हणजे जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा बरेचसे प्रॉब्लेम त्यांचे सॉल्व्ह होतात. म्हणजे ज काहींना ग्रामर सॉल्व्ह होत नाही, ते सॉल्व्ह होऊन जातं. काहींना पत्र लिहायचं आहे, निबंध लिहायचं आहे, स्टोरी लिहायची, कन्व्हर्सेशन लिहायचं आहे एक्झाममध्ये, तर ते सुद्धा त्यांचे डाऊट किंवा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातात. यामध्ये जेंट्स लेडीज सर्व लोक ॲडमिशन घेऊ शकतात. ज्यांना इंग्लिश वाचता येतं अशा लोकांसाठीच हा कोर्स आहे, म्हणून वाचता येतं त्यांनीच ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांनाच ॲडमिशन मिळतं. ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांनी प पहिले रीडिंग शिका आणि त्यानंतर ह्या कोर्समध्ये तुम्हाला एनरोल करता येईल. आणि सोबत तुम्हाला जर समजा काही डाऊट्स वगैरे विचारायचे असेल केव्हाही पण मी अवेलेबल असतो. तुम्ही व्हॉट्सअपद्वारे, टेलिग्रामद्वारे किंवा कॉलद्वारे कसंही मला कॉन्टॅक्ट करून तुमचे डाऊट देखील सॉल्व्ह करून घेऊ शकता. हा कोर्स येणाऱ्या एक तारखेला सुरू होणार आहे. दोन बॅचेस स्टार्ट होत आहे, पण जवळपास येणाऱ्या एक तारखेचा वाट पाहू नका, त्याच्या आधीच आपले ॲडमिशन बुक होऊन जातात आणि नंतर ॲडमिशन मिळत नाही, मग चार चार महिने आपल्याला वाट बघावी लागते. ह्यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शक्यतो शिकून मोकळे व्हा आणि पुढे मग लाईफमध्ये तुम्हाला जे करायचं ते करा. अजून काही विचारायचं तर व्हिडिओ खाली मला कमेंट करा, मी नक्की रिप्लाय करेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.